नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. श्री संत गजानन महाराजांच्या एकशे पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त आज विदर्भ पंढरी SHEGAW नगरीमध्ये विदर्भासह राज्यभरातून आलेल्या आबालवृद्ध भाविकांचा मेळा जमला आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून कमी अधिक चारशे दिंड्या संतनगरीत सप्ताहभर डेरे दाखल झाल्या होत्या. त्यामुळे संत गजानन महाराज मंदिर परिसर आणि मंदिराकडे येणारे मार्ग भाविकांनी नुसते फुलून गेल्याचे चित्र आहे. हजारो भाविकांची मांदियाळी, आंब्याची तोरणे, केळीची पाने आणि रंगबिरंगी फुलांनी मंदिर परिसरात करण्यात आलेली आकर्षक सजावट, दर्शनवारीमध्ये सकाळपासूनच लागलेल्या दीर्घ रांगा, श्री संस्थांतर्फे उपलब्ध करून देण्यात सुविधा, शेकडोंच्या संख्येतील सज्ज सेवेकरी, गणगणात बोतेचा होणारा गजर, विठू माऊलीचा नाम जप, चहुदिशेंनी शेगावात दाखल होणारे भाविक असा संतनगरीचा आज थाट आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा, खानदेश, विदर्भासह मध्य प्रदेशातील भजनी दिंड्या ज्ञानोबा तुकारामाचा नामघोष करीत संतनगरीत दाखल सप्ताहापासूनच प्रारंभ झाला. आज सकाळी दहा वाजेपर्यंत संतनगरीत पावणे चारशेच्या जवळपास दिंड्यांची नोंद झालेल्याचे सांगण्यात आले. या दिंड्यांची सुसज्ज व्यवस्था गजानन महाराज संस्थानमार्फत करण्यात आली होती. आज सकाळपासूनच भक्तांनी मंदिरात गर्दी केली. सकाळी चार वाजेपासून दर्शनाच्या रांगा लागल्या आहेत. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, SHEGAW.